सर्वप्रथम सर्वांना महिला दिनाच्या आणि महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये महिलांचं तरुणांचं ज्येष्ठांचं हे सगळेच जण एकत्रित येऊन त्या दे ठिकाणी पक्षामध्ये काम करण्यासाठी सगळेच तयार होत आहेत आणि मी माझं भाग्य समजतो की महिला दिनाच्या दिवशी आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात महिलांनी त्या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश केला पक्ष संघटनेसाठी काम करण्याची इच्छा व्यक्त केली आणि मला वाटतं मला माझ्या पक्षाचा या निमित्ताने अभिमान आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक्षासाठी मी काम करतो आदरणीय अजितदादाच्या ने नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आणि त्यासाठी अनेक महिला या स्वतःहून तयार होऊन त्या ठिकाणी पक्ष संघटनेत काम करत आहेत भविष्याच्या काळात महिलांचं संघटन हे खूप मजबूत करून बदलापूर शहरामध्ये जास्तीत जास्त लोकांना जे अपेक्षित कामं आहे ते करण्यासाठी आम्ही सगळेच जण निश्चितपणे त्या ठिकाणी प्रयत्न करू आमच्या महिला अध्यक्ष प्राचीताई या ठिकाणी आहेत आणि त्यासुद्धा तळागाळापर्यंत पोचून लोकांची कामं लोकांना अपेक्षित असलेली कामं हे सगळंच शगल, सगळीच राष्ट्रवादीची टीम ही मनापासून त्या ठिकाणी करते त्याबद्दल मला पूर्ण माझ्या टीमचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बदलापूर शहर यांचा अभिमान Uh, महिलांना काय आव्हान कराल आजच्या दिनानिमित्त दिना महिला सक्षमीकरण किती महत्त्वाचं आहे निश्चितपणे म महिलांमुळेच आपण मी या ठिकाणी पहिल्यांदा बावीसाव्या वर्षी निवडून आलो आणि त्याचं कारणच ते आहे की माझ्यासोबत त्यावेळेस सर्व महिला होत्या आणि आत्ताही महिलांचं संघटन हे राष्ट्रवादीचं इतर कुठल्याही पक्षाच्या तुलनेत हे भक्कम आहे आणि निश्चितपणे मला वाटतं एक दिवस फक्त महिला दिन साजरा न करता सातत्याने महिलांच्या सक्षमीकरणासाठी वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून जसं यशस्विधी भवन आम्ही सुरू केलेलं आहे त्या माध्यमातून महिलांसाठी अनेक कार्यक्रम असतील विविध कार्यक्रम असतील महिलांचं काउन्सिलिंग असेल त्यांना हात त्यांच्या हाताला काम देण्याचं त्या ठिकाणी गोष्ट असेल अशा वेगवेगळ्या माध्यमातून निश्चितपणे मी असेल प्रियांका असेल आमच्या बाकी सगळ्या भगिनी असतील या सातत्याने प्रयत्न करतच असतो माझी आई गेले अनेक वर्ष महिलांच्या त्या ठिकाणी प्रश्न सोडवण्यासाठी काम करते आणि तोच वारसा पुढे चालवत जास्तीत जास्त महिलांना आपला त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून मदत झाली पाहिजे याचा प्रयत्न आम्ही सगळेच जण करतो काय सांगाल आजच्या महिला दिनानिमित्त असंख्य महिलांनी पक्षात प्रवेश केला आहे काय अधिक माहिती त्या आज सर्वप्रथम महिला दिनाच्या सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा त्याचप्रमाणे महाशिवनाथेच्या पण सर्वांना खूप खूप शुभेच्छा जसं की महिलांनी लक्षामध्ये प्रवेश केला आहे आदरणीय ताईंचं जे नेतृत्व आहे हे महाराष्ट्राला ज्या पद्धतीने घडवत चाललेलं आहे महिलांना त्यामध्ये महिलांमध्ये एक नवीन उभारी येऊन त्याच हिशोबाने महिलांनी आज प्रवेश एवढ्या मोठ्या प्रमाणात केलेले आहे आणि त्यांचं नेतृत्व अशाच प्रकारे महाराष्ट्रामध्ये पुन्हा पुन्हा जास्त वाढत राहू हीच आजच्या दिवशी सत्य महिला दिनानिमित्त असंख्य महिलांनी पक्षप्रवेश केला आहे काय अधिक माहिती सर्वप्रथम आव्हाड महिला दिनाची शुभेच्छा आणि महाशिवातीच्या पक्ष शुभेच्छा पक्ष प्रवेश करण्याचं कारण एकच असतं की आपल्या आपल्याकडनं जे पक्षाकडनं कामं होतात महिलांच्या हाताला काम मिळणं किंवा आरोग्य शिबिर जेही काही ते महिला स्वतःहून आपल्यामध्ये पक्षप्रवेशाची मागणी करतात की आम्हाला पक्षप्रवेश करायचे असून पक्षप्रवेशमध्ये महिलांची महिलांच्या अधिकाधिक वाढ हो ही शुभेच्छा सांगतात